नमस्कार, मी संध्या. माझ्या Shree Sakhi Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. त्या साडीपासून मी सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी गाऊनची कटिंग करणार आहे. त्यासाठी आपल्या इथे अस्तर लागणार आहे. सर्वात आधी आपण इथे अस्तर कटिंग करून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी आपण टॉप पार्टची कटिंग करून घेणार आहे. इथे टॉप पार्टमध्ये आपण बॅक आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट आपण एकदम कटिंग करून घेत असतो, पण इथे मी आधी फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे आणि त्यानंतर बॅक पार्ट कटिंग करणार आहे. इथे मी अस्तर हे सिंगल फोल्ड करून घेतलेलं आहे. ही रुंदी जी आहे अस्तरची ती आपल्याला छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये आपण जी काही मार्जिन देणार आहोत त्यानुसार आपल्याला इथे ही घडी घालून घ्यायची आहे अस्तरची. इथे खालच्या बाजूने अस्तर व्यवस्थित नसेल नसेल किंवा असेल तरी आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपण मापे टाकणार आहोत. तर सर्वात आधी आपण उंची घ्यायची आहे. जी काही उंची असेल त्यामध्ये एक इंच इथे मिळवायचं आहे. तर इथे अकरा उंची तयार आहे, त्यामध्ये मी एक इंच मिळवून बारावरती मार्किंग केलेली आहे. त्यानंतर या पद्धतीने ही लाईन आखून घ्यायची आहे. ही शोल्डरची लाईन आहे. तिथे बॅक नेकला आपण ड्रॉप शेप देणार आहोत. त्यासाठी इथे मी जी पूर्ण शोल्डर आहे त्याचा निम्मा घेतलेला आहे साडेपाच इंच. तीच मार्किंग आपण खालच्या दिशेने देखील केलेली आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे सहा इंचावर. त्यानंतर ही जी लाईन आहे मुंड्याची त्यावरून आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर इथे छाती आहे चोवीस इंच, तर चौथा भाग होतो सहा इंच. त्यानंतर पुढे आपल्याला इथे मार्जिन द्यायचे आहे, तर दीड दोन इंच मार्जिन दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर कमरेचं माप देखील मी छातीनुसारच टाकणार आहे, सहा इंच आणि पुढे मार्जिनसाठी दीड दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी एक इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि जी मुंड्याची लाईन आहे त्याचं सेंटर घेऊन या पद्धतीने आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गळा रुंदी घेतली आहे वरच्या साईडने अडीच इंच आणि गळा उंची इथे मी तीन इंच घेतलेली आहे. मी साडेतीन इंचापर्यंत घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला कॉर्नरपासून एक इंच घेऊन या पद्धतीने गळाला गोलाकार आकार द्यायचा आहे. तर इथे आपली फ्रंट पार्टवरती मापे टाकून झालेले आहे. आता आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊ. तर इथे मी बॅक पार्टला हुक लावणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला बॅक पार्टला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे बॅक आणि फ्रंट पार्ट हे सेपरेटली कटिंग केलेले आहे. आता आपल्याला बॅक पार्ट कटिंग करण्यासाठी या पद्धतीने परत अस्तर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि बघा, फोल्ड बाजू माझ्या दिशेने आहे त्या बाजूने मी अर्धा इंच मार्जिन घेत आहे. या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने देखील अस्तर आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. ही जे आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेले आहे त्याच्या पुढे आपल्याला हा फ्रंट पार्ट या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि आहे तसंच इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पहा, त्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट काढून घ्यायचा आहे आणि मुंड्याचा इथे जो बॉक्स आहे तो आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे छातीचं माप टाकून घेऊ. तर इथे आपण जी हुकलूक पट्टीसाठी मार्जिन घेतलेली आहे अर्धा इंच, त्या लाईनच्या पुढे आपल्याला ही मापं घ्यायची आहेत. त्या लाईनच्या पुढे आपल्याला टेप ठेवून अडीच इंच शोल्डरची रुंदी घेतलेली आहे आणि उंची देखील अडीच इंचच घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर या बॉक्सच्या खाली आपल्याला पाऊण ते एक इंचापर्यंत मार्किंग करायची आहे या पद्धतीने आणि दुसरा बॉक्स आपल्याला इथे तयार करायचा आहे. त्यानंतर ही मागील पट्टी आहे ती मी तीन इंचावरती तयार ठेवणार आहे, त्यामध्ये एक इंच मार्जिन घ्यायची आहे. चारवरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि गळा रुंदी खालच्या बाजून देखील अडीच इंच घेऊन या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण दोन बॉक्सच्या मध्ये जे अंतर घेतलेलं आहे त्याचं आपल्याला इथे सेंटर घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बॉक्समध्ये आपण इथे गोलाकार गळाला आकार देऊन घेणार आहोत आणि खालचा जो बॉक्स आहे तर त्याचा आपल्याला इथे सेंटर काढायचा आहे या पद्धतीने आणि आपल्याला तिरकस लाईन आखून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने इथे मी गोलाकार आकार देऊन घेणार आहे. या पद्धतीने आकार द्यायचा आहे. ते बॅक पार्टवरती देखील गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेऊ. त्यानंतर आपल्याला गळा देखील इथे कटिंग करून घ्यायचा आहे. इथे आपण बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. इथे मी गळ्याचा तुम्हाला आकार दाखवते. या पद्धतीने आपण गळ्याला आकार दिलेला आहे. तर इथे आपण फ्रंट पार्टचा देखील गळा कटिंग करून घ्यायचा राहिला आहे, तो देखील कटिंग करून घेऊ. त्यानंतर आपण इथे मागच्या मुंडावरून आतल्या साईडला अंदाजे अर्धा इंच घेऊन पुढच्या मुंडाचा इथे आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपण फ्रंट आणि बॅक पार्ट कटिंग करून घेतलेले आहे. आता आपल्याला स्लीव्स कटिंग करायचे आहे. तर स्लीव्ससाठी इथे मी फ्रंट पार्टचा जो मुंडा आहे तो इथे मोजून घेते. तर इथे अंतर सात इंच आलेला आहे, अर्धा इंच शोल्डर जॉईन करण्यात जाणार आहे. तर आपल्याला स्लीव्स कटिंग करण्यासाठी आपल्याला इथे अस्तरची आपल्याला चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. इथे बघा मी आपल्याला उंची रुंदीनुसार जसं अस्तर लागणार आहे ते कटिंग करून घेते आणि तुम्हाला पुढे माप सांगणार आहे.
तर इथे मी स्लीवसाठी हे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. त्याची आपल्याला चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. एकदा फोल्ड केलं, परत एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता इथे फोल्ड बाजू आहे ती माझ्या दिशेने आहे. त्यानंतर इथे साडेसहावरती आपल्याला रुंदी घ्यायची आहे आणि इथे उंची घ्यायची आहे आठ इंच, म्हणजे सात इंच तयार आहे तर त्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅप हाईट आपल्याला अडीच इंचावरती घ्यायची आहे आणि या पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा जी ओपन साईड आहे जिथे आपण रुंदी टाकली तिथून आपल्याला ओपन बाजूने दीड इंच घ्यायचं आहे आणि फोल्ड बाजूने एक इंचावरती मार्किंग करायची आहे. त्यानंतर हे जे पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता याच लाईनवर आपल्याला सेंटर काढायचं आहे. आता इथे सेंटर घेतल्यानंतर आपल्याला या लाईनच्या आतल्या साईडला एक लाईन इतकं अंतर घेऊन आणि वरच्या साईडने या लाईनच्या बाहेर चार इंच अंतर घेऊन या पद्धतीने आकार द्यायचा आहे. त्यानंतर मी बाहेर रुंदी चार इंच घेतलेली आहे आणि पुढे दीड इंच मार्जिन घेऊन आपल्याला इथे फिटिंग आणि कटिंगची लाईन आखून घ्यायची आहे. नंतर स्लीवला इथे मी कट देणार आहे. तर फोल्ड बाजूने दीड इंचावरती रुंदी आणि उंचीमध्ये मी दोन इंच घेतलेला आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने कर आकार द्यायचा आहे. याला आपण cold shoulder sleeves design बोलतो. त्यानंतर आता इथे स्लीवची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर हे दोन स्लीव्ज आहेत ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूने आपण जो आकार दिलेला आहे त्यानुसार आपल्याला स्लीवची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्या स्लीव्सला आकार देऊन झालेला आहे. आता इथे आपला टॉप पार्ट स्लीव्स कटिंग करून झालेले आहेत. आता आपण बॉटम पार्टसाठी अस्तर लागणार आहे ते देखील इथे कटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी अस्तरची आपल्याला चार पदरी घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने. आता इथे अस्तरची जी उंची आहे ती मी स्कर्टची जी तयार उंची आहे तीच इथे घेणार आहे सत्तावीस इंच, कारण इथे बघा अस्तरला खालच्या बाजूने किनारी नाही आहे, आपल्याला फोल्ड करण्यासाठी एक इंच लागणार आहे आणि वरच्या बाजूने म्हणजे कमरेकडून देखील आपल्याला अर्धा इंच टॉप पार्ट जॉईन करण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला हा टॉप पार्ट इथे ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. फोल्ड बाजू आहे त्या दिशेने मी टॉप पार्ट ठेवलेला आहे आणि टॉप पार्टच्या आपल्याला पुढे चार इंच तरी एक्स्ट्रा अंतर घेऊन या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. ते इथे अंतर आहे साडे अकरा इंच, तेच अंतर आपण खालच्या साईडने मार्किंग करून घेणार आहोत. ते इथे साडे अकरावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला याच्या पुढे साडेतीन ते चार इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर हे दोन्ही पॉईंट या पद्धतीने तिरकस टेप ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर आपण इथे घेरसाठी खालच्या बाजूने मार्किंग वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे असं इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा खालच्या बाजूने हवं तर तुम्ही दीड इंच अंतरवरती घेऊन गोलाकार आकार देऊन घेऊ शकता. आता इथे जॉईंट आहे कमरेच्या साईडने, ते देखील इथे मी अस्तर कटिंग करून घेते, म्हणजे आपले बॅक आणि फ्रंट असे दोन्ही पार्ट आपले सेपरेट होतील. आता इथे आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. आता आपण हे अस्तर साडीवर ठेवून आपल्याला साडी कटिंग करून घ्यायची आहे. आता साडीचा जो पदर आहे तो मी ते कटिंग करून घेतलेला आहे आणि जी उरलेली साडी आहे ती या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायची आहे. डबल फोल्ड केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये ही साडी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला टॉप पार्ट ठेवून घ्यायचा आहे. टॉप पार्ट ठेवताना साडीच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच अंतर राहील या पद्धतीने कापड सोडायचं आहे आणि त्यानंतर या पद्धतीने सरळ लाईन आखून मग हलकासा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ते कमरेपासून स्कर्टची जी उंची आहे ती टाकून घेणार आहोत. तर इथे उंची आहे सत्तावीस इंच तयार उंची आहे, तर त्यामध्ये आपण दीड इंच ॲड करत असतो, पण इथे मी दोन इंच ॲड करणार आहे. तर ते का ते मी पुढे सांगेनच. तर यानुसार इथे मी मार्किंग करून घेते एकोणतीस इंचावरती. तिथे पुढे बॉर्डर आहे, तर ती बॉर्डर आपल्याला इथे स्कर्टमध्ये घ्यायची नाही आहे, तर इथे मी जॉईंट देणार आहे. या बाजून देखील आपण टेप ठेवून मोजून घेऊ. तर इथे पहा, इथे पुढे बॉर्डर स्टार्ट होते, तर मी इथपर्यंतच मार्किंग करून घेणार आहे. तर इथे आपण दोन इंच मार्जिन यासाठी घेतली कारण इथे आपल्याला जॉईंट लावावं लागणार आहे. जॉईंट कापड लावल्याच्या नंतर उंचीमध्ये आपल्याला कमी जास्त होऊ नये यासाठी इथे मी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेले आहे. आता इथे मार्किंग केल्यानंतर आपल्याला हा स्कर्ट कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथून राऊंड शेप आहे बरोबर, तर पुढे आपल्याला सरळ कटिंग करायचं आहे या पद्धतीने. नंतर आपण कपडा जॉईन केल्यानंतर पुन्हा एकदा उंची मोजून घेणार आहोत. तर वरच्या बाजूने कमरेच्या साईडने देखील आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे आपली स्कर्टची कटिंग करून झालेली आहे. तर इथे पहा आपले दोन बॅक आणि फ्रंट असे दोन पार्ट आपले कटिंग करून झालेले आहेत. ते पहा, आता आपण टॉप पार्टचे जे अस्तर कटिंग केले ते साडीवर ठेवून साडी कटिंग करून घेऊ. तर इथे मी हा जो पदर आहे साडीचा यावर फक्त फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे. इथे व्यवस्थित ॲडजस्ट करून मी फ्रंट पार्ट ठेवून हा पदर कटिंग करून घेणार आहे साडीचा. इथे अस्तर ठेवून कटिंग करताना आपल्याला साडीचं एक्स्ट्रा कापड शिल्लक ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यानंतर बॅक पार्टसाठी इथे मी हा जो साडीचा बाकीचा कपडा होता त्यावरतीच मी बॅक पार्ट कटिंग करून घेणार आहे.
तर या पद्धतीने आपण बॅक पार्ट देखील कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव्स कटिंग करायचे आहे. तर स्लीव्ससाठी बघा, ही जी बॉर्डर आहे ती खूप मोठी आहे. तर इथे मी स्लीव्ससाठी छोटीशी पट्टी बॉर्डर म्हणून घेणार आहे. तिथे साडी फोल्ड करून घ्यायची आहे आणि या पद्धतीने स्लीव्स ठेवून साडी कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पूर्ण बॉर्डर घेतलेली नाही आहे. तर इथे सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी गाऊनची कटिंग पूर्ण झालेली आहे. तर बघा इथे हा जो बॉटम पार्ट आहे त्याचा अस्तर आणि मेन फॅब्रिक, त्यानंतर हे टॉप पार्ट आहे बॅक आणि फ्रंट, त्यानंतर हे स्लीव्ज आहेत ते पहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.